हा एक आपल्या लोकशाहीने दिलेला अधिकार हा बजावत असताना अतिशय नेहमीच आनंद होत असतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा अधिकार दिला, त्यांचं ऋण आम्ही कधी फेडू शकणार नाही.
काय आवाहन कराल मतदारांना?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं. हा आपल्या लोकशाही देशाने दिलेला आपल्याला अधिकार आहे आणि निर्भयपणानं, निर्भीडपणानं मतदान करावं. योग्य वाटेल आपल्याला तिथं मतदान करावं, कोणताही दबाव घेऊ नये.
बजरंग सोनवणेंना आरोप केलेला आहे की
मागणी केली की विमानामध्ये बॉम्ब होता का याची तपासणी व्हावी.
हे अशा आता कोणतर प्रसिद्धीसाठी भडक बोलायचं, ही अलीकडे 2-3 वर्षात उद्योग सुरू झाला, ही बरोबर नाही. हा तांत्रिक आणि निव्वळ अपघात आहे. फरक एवढाच आहे की विमानात चूक होती का वैमानिक चुकला, बाकी यात मला अजिबात काही वाटत नाही. आणि देशाचे संरक्षण मंत्री म्हणून ज्यांनी पद भोगले आणि जगातली सुंदर आणि चांगली विमानं ज्यांनी पाहिली ते पवार साहेब म्हणले की हा निव्वळ अपघात आहे. विनाकारण अजितदादाच्या अपघाती मृत्यूचं कृपा करून कोणी भांडवल करू नका. आज ते मृत्यू पावलेले आहेत आणि आता ते कुठल्या पक्षाचे राहत नसतात. ते तमाम महाराष्ट्राचे लाडके नेते आता झालेले आहेत. विनाकारण भांडवल करून काहीतरी उपयोग नाही, करू नये, मला वाईट वाटते.
जिल्हा परिषदमध्ये, सांगोला जिल्हा परिषदमध्ये, नगरपंचायतमध्ये किती जागा आहेत?
मी एवढंच तुम्हाला सांगतोय, जिल्हा परिषदेवरही आमचा महायुतीचा झेंडा फडकल. पालकमंत्री जयकुमार गोरेंनी अतिशय चांगलं कष्ट केले. आम्ही बी राबतोय शिवसेनेची सगळी लोक आणि महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं, सांगोला पंचायत समितीत 55 वर्षाची शेकापची सत्ता उलटून टाकून महायुतीचा झेंडा यावेळी फडकल्याशिवाय राहत नाही, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. भगवा झेंडा फडकणार.